हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेच्या नवीन आलेल्या प्रोमोनुसार आपल्याला पाहायला मिळतंय, इकडे सावीच्या घरचे म्हणजेच भाऊंपासून सर्वांना समजतं की सावीसोबत धोका घडलाय. इवन सगळ्यांसोबतच धोका झालाय आणि धैर्याने फक्त या जमिनी बळकवण्यासाठी मुजुमदारांनी आपल्यासोबत विश्वासघात केला हे समजतं. त्यावेळेला भाऊंना देखील अटॅक येतो आणि ते तिथेच कोसळतात, पण सुदैवाने ते बरे देखील होणार आहेत. त्याचबरोबर भाऊ तुम्ही सांगाल ते बरोबर होतं आणि मुजुमदार हा शब्दच फसवा आहे आणि त्यांच्यात सगळेच फसवे आहेत, प्रत्येक गोष्ट ते स्वार्थासाठी करतात असं सावी जेव्हा भाऊंसमोर बोलते तेव्हा देखील ती खूप रडत असते. त्याचबरोबर सावीला भाऊंचं सगळं म्हणणं पटलेलं असतं, पण आता मुजुमदार मंडळी गप्प बसणार नाहीत, कारण काही प्रमाणात त्यांचा देखील प्लॅन फेल गेलेला आहे. त्यामुळे दामिनीचा जो खराखुरा प्लॅन होता तो आता यशस्वी करण्यासाठी ती काहीही करायला तयार आहे आणि त्याचसाठी आता दामिनी नवीन खेळ खेळायला सुरुवात करते, ज्यामध्ये ती स्वतः म्हणत असते की साम दाम ह्या सगळ्या गोष्टी वापरून झाल्या, पण जे मला हवंय आणि जे मला करायचं होतं ते अजूनही निष्पन्न झालेलं नाहीये आणि याची शिक्षा तर तिला भोगावी लागणारच, ज्यात सावीची कुठल्याही प्रकारे कसलीच चूक नसते. आणि या गोष्टी इकडे धैर्य इरा यांनाही माहीत नसतात, कारण दामिनी हे सगळं स्वतःच्या डोक्यानं करत असते. दामिनी पुन्हा म्हणते की साम दाम हे वापरून काहीही झालेलं नाहीये, आपल्याला त्याचा काहीच फायदा नाही झालाय आणि आता शिक्षा तिला भोगावीच लागणार असं म्हणून ती त्या दोरीचा फास करते आणि स्वतःच्या डोळ्यासमोर धरते. तोपर्यंत इकडे सावीच्या घरात सगळेजण आपापल्या कामात व्यस्त असतात. तोपर्यंत दार वाजतं आणि दारावर पोलीस आलेले असतात. सावी मुजुमदार इथेच राहतात का म्हणून पोलीस आतमध्ये येतात आणि डिरेक्टली सावीला सांगतात की आम्हाला तुला अटक करायची आहे आणि तसं अटकेचं वॉरंट आमच्याकडे आहे. हे ऐकल्यावरती सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. नक्की सावीचा गुन्हा तरी काय आहे आणि या सगळ्यासाठी सावीला का अटक केली जाते हे पोलीस सांगत नसतात. त्याचबरोबर भाऊ सर्वजण पोलिसांना अडवायचा प्रयत्न करत असतात, पण पोलीस काहीच ऐकत नाहीत. शेवटी लेडीज कॉन्स्टेबल तिच्या हातात बेड्या घालतात आणि सावीला तिथून घेऊन जातात. आता नक्की दामिनीचा हा काय प्लॅन आहे हे पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे आणि सावी यातून कशी सुटणार हे पाहणं देखील. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.